गडहिंग्लजमध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा. विविध विभागांनी उभारले स्टॉल्स. ग्राहक हक्क व शासकीय योजनांचा नागरिकांनी घेतला लाभ. गडहिंग्लज तहसील कार्यालयाच्या वतीने मंगळवार चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली व निवासी नायब तहसीलदार विष्णू बुडे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. अखिल भारतीय ग्राहक पंचायत, ग्राहक कल्याण फाउंडेशन आणि शिवराज विद्या संकुलच्या सहकार्याने आयोजित या कार्यक्रमाला महसूल भवन परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांचा सहभाग लाभला. कार्यक्रमात ग्राहकांच्या हक्काबाबत माहिती देत विविध विभागांनी उभारलेल्या स्टॉल्सद्वारे शासकीय योजनांची माहिती दिली. महावितरण, कृषी विभाग, परिवहन मंडळ आणि आरोग्य विभाग यांनी त्यांच्या सेवा व योजनांचे मार्गदर्शन केले. याशिवाय उमेद फाउंडेशनच्या माध्यमातून अंध व्यक्तींनी तयार केलेल्या चार्जिंग बल्बचे प्रदर्शन आणि विक्री करण्यात आली. नागरिकांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अध्यक्षीय भाषणात विष्णू बुडे यांनी नागरिकांना वस्तू खरेदी करताना ग्राहक हक्क बजावण्याचे आणि शासकीय योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. कार्यक्रमात प्राध्यापक किसनराव कुराडे, श्री दत्ता देशपांडे, श्री रवींद्र घाटगे यांनी ग्राहक हक्क, जबाबदारी आणि जागरूकतेबाबत मार्गदर्शन केले. यावेळी निवडणूक नायब तहसीलदार रऊफ शेख यांनी प्रास्ताविक केले, तर पुरवठा निरीक्षक दीपक नांदेडकर आणि त्यांच्या टीमने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश दास यांनी केले व सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मानले.